पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
नीतिसूत्र 4:23 म्हणतं, सर्व रक्षणीय वस्तूंपेक्षा आपल्या अंतःकरणाचं विशेष रक्षण कर, कारण त्यात जीवनाचा उगम आहे. ते असं नाही म्हणत की दुसरं कोणी तुमच्या मनाचं रक्षण करेल. देव तुमच्यासाठी नाही करणार, तुमचे उपदेशक तुमच्यासाठी नाही करणार, तुमची आई तुमच्यासाठी नाही करणार. <laughs> तुम्हाला स्वतःचं रक्षण स्वतःहून करायचंय. आणि मी असं म्हणू शकते, मला वाटतं बहुधा हा फुल टाईम जॉब आहे. तुम्ही किती जण मानता की काही विचित्र गोष्टी ज्या प्रयत्न करतात तुमच्या मनात शिरण्याचा? अजून एक गोष्ट मी पुन्हा एकदा सांगणार आहे. बघा, आपलं खरं जीवन आपल्या आतच आहे, ते आपल्या बाहेर नाही. आपल्या भोवती जे चाललंय ते आपलं जीवन नाहीये. आपलं खरं जीवन आहे जे आपल्या आत चाललंय ते. कारण एखाद्याची परिस्थिती अतिशय योग्य असेल, पण तरीही तो अतिशय असंतुष्ट, दुःखी, कटकटी, विक्षिप्त आणि कठोर असू शकेल. सतत स्वतःबद्दल वाईट वाटून घेत बसेल. पण एखादा असा असेल की ज्याची परिस्थिती खरं तर वाईट असेल, पण तरीही त्याच्याकडे योग्य मन असेल, त्याचा दृष्टिकोन चांगला असेल, तर खरंच तो खूप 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 खुश आणि यशस्वी व्यक्ती होऊ शकेल. मला वाटतं तुम्ही याबद्दल विचार करा. तुमचं खरं जीवन जे तुम्ही जगता ते तुमच्या आत आहे. म्हणून हे महत्वाचं आहे की तुमचं मन चांगलं असायला हवं. आमच्याकडे एक समस्या उद्भवली अगदी हल्लीच, आणि मी त्यासाठी डर्लिनला कॉल केला आणि पहिली गोष्ट तिने मला विचारली, तुझं मन कसं आहे? आता बघा, हे खरंच खूप खूप महत्वाचं आहे, कारण जर तुम्ही मन योग्य ठेवलं तर तुम्ही ते करू शकालच. बायबल म्हणतं, मनुष्याचं चित्त आपली व्याधी सहन करीते, पण व्याकुळ चित्त कोणाच्याने प्रसन्न करवेल. मला हे आवडतं. मी पाहिले हे नेहमी घडतं. बघा, कुठल्याही दुःखद प्रसंगी कणखर होण्याची वाट बघत राहू नका. <laughs> कणखर राहा, कणखर व्हा. तुमचं मन योग्य ठेवा देवासमोर, आणि मग जेव्हा या गोष्टी तुमच्या विरोधात येतील त्या तुमच्यावर परिणाम करणार नाहीत. आपण मुद्द्यावर येऊ शकतो जिथे आपण हे समजू शकतो. पौलाने प्रार्थना केली. तो म्हणाला, मी तुला जाणत असेन आणि तुझ्या पुनरुत्थानाचं सामर्थ्य ज्याने मला वर उचललं मृतांमधून, ते सुद्धा जेव्हा मी इथे या शरीरात आहे, जे चाललंय त्याचा परिणाम माझ्यावर व्हायला नकोय. मला फक्त देववचनाचा परिणाम माझ्यावर हवाय. म्हणूनच आपलं मन योग्य ठेवा. आणि काल मी कठोर मनाबद्दल आणि ते किती घातक आहे याबद्दल बोलले, पण परत तिथे जाऊया नको. हे महत्वाचं आहे की स्वतःचं मन कोमल ठेवणं देवाच्या समोर एका मार्गाने आपण करू शकतो, त्याच्या उपस्थितीत जाऊन. <laughs> देवाच्या उपस्थितीत राहा आणि तुमचं मन कोमल बनेल. बघा, कुठल्याही गोष्टीत मुरून जाणं हे खूप महत्वाचं आहे नक्कीच. <laughs> माझी आईसुद्धा मांसात मसाला मुरू द्यायची.
आणि मी देवासोबत वेळ घालवणं पसंत करते त्याच्या उपस्थितीत आणि वचनात मुरण्यासाठी, आणि त्याला मला बदलून टाकायलाही काहीसं हट्टी आणि हेकट होण्यापेक्षा ते बरं आहे. माझ्या जीवनात काही अवघड गोष्टी आल्या कारण मी खूप हट्टी आहे आणि हाच तो मार्ग आहे ज्याने ते मला मिळू शकतं. आमेन. अविश्वासणाऱ्या मनाबद्दल बोललो आपण. किती महत्वाचं आहे की लहान मुलासारखं विश्वासणारं मन असायला हवं. आणि या विक्षिप्त आणि विचित्र चालणाऱ्या आजच्या जगात खूप मोहात पाडणारे क्षण मन कठोर बनवतात आणि संशय व्हायला भाग पाडतात. तुम्ही दुसऱ्यांवर विश्वास ठेवू शकत नाही. आपण त्यापासून स्वतःचं रक्षण करायला हवं. ते घडू देता कामा नये, कारण विश्वासच पाया आहे ख्रिस्तीपणाचा. ख्रिस्तीपणाचे सगळे सिद्धांत तिथून सुरू होतात जे म्हणतात आपला देवावर विश्वास आहे. तर आपण देवावर विश्वास ठेवायला हवा तेव्हाही जेव्हा आपल्याला समजत नाही की गोष्टी ज्यांना काही अर्थ नाहीये, तेव्हाही जेव्हा आपल्या मार्गाने आपल्याला काही मिळत नाही, तेव्हाही जेव्हा लोक आपल्याला दुखावतात आणि निराश करतात, एक किंवा दोन लोकांनी केलं त्यासाठी आपण इतरांना दोष देऊ शकत नाही. चला आता, ते इतरांसाठी न्याय्य नाहीये. एक लक्षात घ्या, मला बोलायचंय तुमच्याशी अहंकारी मनाच्या धोक्यांबद्दल. गर्व ही देवासाठी खूप खूप मोठी समस्या आहे, कारण गर्व आहे स्वावलंबी मीपणा मिरवणारा एक आत्मा. देवाला आपण त्याच्यावर अवलंबून राहायला हवंय पूर्णपणे. इतकंही स्वावलंबी होऊन नाही की जिथे काहीही केल्यावर त्याचं श्रेय स्वतः आपणच घेऊ. मला आज बोलायचंय ते गर्वाबद्दल जे प्रकट होतं विशेष क्षेत्रात. आणि गर्व असतो यशस्वी लोकांना. एक सांगू, तुम्ही एखाद्या नम्र व्यक्तीला घ्या ज्याचा आत्मा खरंच खूप सुंदर आहे आणि ती व्यक्ती यशस्वी होते, अचानक ती पूर्ण वेगळी व्यक्ती होते आणि त्यांना वाटतं ते सगळ्या लोकांपेक्षा श्रेष्ठ आहेत. ते उद्धट होतात, त्यांच्यासोबत जमवून घेणं कठीण आहे, कारण आता त्यांच्याकडे थोडंफार सामर्थ्य, थोडंफार यश, थोडीशी प्रतिष्ठा आणि थोडेफार पैसे असतात. आणि मला वाटतं हे खरंच खूप खूपच वाईट आहे. मला नाही वाटत लोकांच्या लक्षात येतं की देव लोकांना शोधतोय ज्यांचा ज्यांचा तो वापर करेल. तो त्या लोकांना शोधतोय ज्यांना तो वर उचलू शकेल, मुख्य पद देईल त्याला दर्शवण्यासाठी. बघा, मला वाटतं जगातले सगळे हिरोज ख्रिस्ती असावे ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि देवाला श्रेय दिलंय. मला नाही वाटत आपल्याला फक्त सुपरमॅन्स किंवा बॅटमॅन व्हायचंय. एक सांगू, त्या लोकांपेक्षा आपण सुपर ख्रिस्ती बनूया ना.
देवाला लोकांची स्तुती करायची आहे, त्यांना वर उचलायचं आहे, त्याला लोकांना पाठिंबा द्यायचा आहे, त्याला आपल्याला सगळं काही पुरवायचं आहे ज्याची आपल्याला गरज आहे, फक्त आपल्यासाठी म्हणून नाही तर आपण दुःखी लोकांना मदत करू शकू म्हणून. तुम्ही उत्कर्षासाठी विश्वास ठेवायला हवा. तुम्हाला इतरांना मदत करायची असेल तर पैसे हवेतच. <laughs> भरभराटीसाठी देवावर विश्वास ठेवणं चुकीचं नाहीये, पण तुम्ही खात्री करा की त्याचा वापर तुम्ही स्वतःसाठीच करत बसणार नाही. चांगल्या गोष्टी असणं हे चांगलंच, पण खात्री करा की तुम्ही इतरांनाही मदत करताय. देव आदामालाही म्हणाला बायबलच्या अगदी सुरुवातीला, तू ती साधनं घे जी मी तुला दिलेली आहेत आणि त्याचा वापर सेवा करायला कर देवाची आणि मानवाची. तुमच्याजवळ जी भेट आहे, जी हुशारी आहे, जे पैसे आहेत, या गोष्टींचा वापर करा देवाची आणि माणसांची सेवा करायला. आणि तुम्ही जे काही कराल, तुम्ही कोणीही असाल, काहीही चांगलं कराल, ते तुमच्यामुळे नाहीये, कारण देवाने त्या गोष्टी नीट करण्यासाठी तुम्हाला पात्र बनवलंय. चला आता, ते तुमच्याबद्दल नाहीये. देणग्या या देवाकडून येत असतात. बायबल स्पष्टपणे म्हणतं योहान अध्याय 3 वचन 27 मध्ये की तुम्ही संतुष्ट असायला हवं तुमच्या देणग्यांबद्दल, योग्यतेबद्दल, हुशारीबद्दल, कारण ते देवाकडून येतं आणि हे दुसऱ्या कुणाकडून मिळू शकत नाही. म्हणून देवाने जे दिलं ते घ्या आणि त्याचा योग्य वापर करा तुम्ही. देवाने मला संपर्क साधण्याची भेट दिली आहे आणि ती देवाची भेट आहे. मी हे करण्यासाठी अभ्यास नाही केला, मी एकत्र संदेश देण्याचाही अभ्यास नाही केला, मी लोकभाषणाचा वर्गही नाही घेतला कधी. ही मला मिळालेली देणगी आहे आणि त्यासाठी मी देवाची आभारी आहे. मी देवाची त्या देणगीसाठी आभारी आहे. म्हणून जर देव आपल्याला देणगी देतोय तर आपण त्याचा वापर करायला हवा त्याच्या सेवेसाठी. मला विश्वास आहे देव अशा लोकांना शोधतोय ज्यांना तो पाठिंबा देईल. पण मला असं सांगायचं की असे खूप लोक नाही आहेत ज्यांना तो मोठ्या पदावर ठेवू शकेल आणि त्यांचा त्या दृष्टीने विचार करू शकेल. खरंच हे लक्षात घ्या तुम्ही. बायबल म्हणतं जे दीन आहे देव त्यांना वर उचलतो आणि जे स्वतःचीच स्तुती करतात देव त्यांना खाली पाडतो. हे आश्वासन आहे. अहंकारी गर्विष्ठ मन हे घृणास्पद आहे देवासाठी. नीतिसूत्र 16:5 म्हणतं प्रत्येक गर्विष्ठ मनाच्या मनुष्याचा परमेश्वराला वीट येतो, वीट येतो. कारण आपलं मन जेव्हा गर्वाने भरतं तेव्हा आपण विचार करतो हे माझ्यामुळे झालं कारण मी आशीर्वादित आहे. आपण देवाला श्रेय देणं थांबवतो. आणि बघा, ज्या कुणालाही अहंकाराची समस्या उद्भवते ते इतरांसोबत गैरव्यवहार करतात. मग ते इतरांना तुच्छ लेखू लागतात आणि त्यांना वाटतं त्यांची लायकी जास्त आहे वगैरे वगैरे वगैरे. बघा, मला वाटतं तुम्ही काही उदाहरणं पाहावीत बायबलमधली आणि आपल्याला खात्री झाली की तीच गोष्ट घडली त्या दोन राजांसोबत <laughs> जी आपल्यासोबतही घडू शकते. दुसरा इतिहास 32 यावरून हिजकिया राजा आणि संदेष्टा यशया बिन आमोज या दोघांनी प्रार्थना केली आणि स्वर्गाकडे पाहून धावा केला. मग परमेश्वराने एक दूत पाठवला, त्याने अश्शूरच्या राजाच्या छावणीतील सर्व शूरवीर, प्रमुख व नायक यांचा सप्पा उडविला. तर ते युद्धात होते. त्यांनी देवाचा धावा केला. आपण नेहमीच देवाचा धावा करतो जेव्हा अडचणीत येतो. <laughs> तेव्हा तो फजित होऊन आपल्या देशी परत गेला. तो आपल्या दैवतांच्या देवळात असता त्याच्या त्याच्या पोटच्याच मुलांनी त्यास तलवारीने मारून टाकिले. या प्रकारे परमेश्वराने हिजिस्कियास आणि यरुशलेमास बचविले. वचन 23, पुष्कळ लोकांनी परमेश्वराप्रीत्यर्थ यरुशलेमेस भेटी आणल्या आणि यहुदाचा राजा हिजकिया यास मौल्यवान वस्तू नजर केल्या. यापुढे तो सर्व राष्ट्रांच्या दृष्टीने थोर झाला. आता बघा, तो राजा होता, दुसरा राजा त्याच्या विरुद्ध येत होता. त्याला माहीत होतं तो खरंच अडचणीत आहे. त्याने देवाचा धावा केला, देवाने त्याला मुक्त केलं. मग लोकांनी सुरू केलं हो देवासाठी भेट आणायला, वर्णन करायला, पण त्यांचं लक्ष होतं जरा अधिक हिजकियावरही आणि त्यांनी सुरुवात केली त्याला उचलायला, वर उचलायला, उंचच उंच उचलायला. वचन 24 म्हणतं, त्या समयी हिजकिया आजारी पडून मरावयास टेकला. त्याने परमेश्वराची प्रार्थना केली तेव्हा त्याने त्याची भाषण करून त्यास एक चिन्ह दिले. पण हिजकियाने आपल्यावर झालेल्या उपकाराची फेड केली नाही, त्याचे हृदय उन्मत्त झाल्यामुळे. हृदय उन्मत्त झाल्यामुळे. मी इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला सांगू इच्छिते की या सभागृहातील अतिशय नम्र अशी व्यक्ती तुम्ही असाल, पण म्हणजे असं नाही की तुमची गर्विष्ठ होण्याची प्रवृत्ती असणार नाही. कामाच्या ठिकाणी तुम्ही मोठ्या पदावर असाल, तिथे प्रवृत्ती आहे गर्विष्ठ होण्याची. तुम्ही अशा एखाद्या ठिकाणी असाल जिथे तुम्ही उच्च पदावर असल्यामुळे तुमच्यात गर्विष्ठपणा आला असेलच. बघा, तुम्ही बोलणारे असू शकता किंवा गायक वृंदातही देवाची प्रार्थना करा की देवा मला तिथे ठेव ज्यासाठी मी तयार असेन, जिथे मी तुला हवंय. कारण गोष्ट अशी आहे, लोकांकडे देणगी आहे जी त्यांना कुठेतरी नेणारच आहे, पण त्यांच्याकडे तिथे पोहोचल्यावर टिकण्याचं सामर्थ्य नाहीये. मोठी गोष्ट जी देवाने तुमच्या बाबतीत केली आहे की तुम्ही देवासमोर विनम्रतेने राहायला हवं. जी काही तुमची तुमची प्रगती आहे त्याचं श्रेय तुम्ही देवाला द्यायला हवं आणि म्हणायला हवं की दिवसातून 10-15 वेळा, देवा मी तुझ्यासमोर काहीच नाही, माझी प्रत्येक प्रगती तुझ्यामुळे आहे, मी तुझ्याशिवाय काहीही नाही, मी काहीच करू शकत नाही तुझ्याशिवाय. या उलट आपण काय करतो, आपण ख्याती आणि श्रेय मिळवू पाहतो जे देवाचं आहे. पण देवाला असं कोणी सापडलं ज्यावर तो विश्वास ठेवेल तर या पृथ्वीतलावर बरंच काही होऊ शकेल. मग जॉन मॅक्सवेल म्हणतो, सगळं काही उदयास येतं आणि कोसळतं नेतृत्वामुळे, आणि आपल्याला गरज आहे अभिषेक केलेल्या नेतृत्वाची, प्रमुखांची, जे नेतृत्व करतील इतर लोकांचं योग्य मार्गाने. आपण हे पुष्कळदा ऐकतो, त्यामुळे मला दुःख होतं जेव्हा आपण प्रवास करून हॉटेलमध्ये राहतो आणि आपल्याला हे संकेत मिळतात. एक सांगू, विश्वास ठेवा किंवा नको, ही अशी मोठमोठी सभागृह भाड्याने कुणाला द्यायची आणि कुणाला नाही हे ठरवणं सुद्धा एक मोठं आव्हान आहे आज. कारण वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्टिंग इव्हेंट्ससुद्धा असतात किंवा एंटरटेनमेंट इव्हेंट्ससुद्धा असतात आणि इतर बाकी गोष्टी ज्या लोक तिथे करतात. आणि अगदी प्रामाणिकपणे या सगळ्या गोष्टींसाठी ख्रिस्ती समूहाला जागा भाड्याने देण्यात खरंच रस नाही. याचं कारण सांगू का? कारण त्यांना खूपच वाईट अनुभव आलेले आहेत लोकांनी केलेल्या काही कृतींमुळे. ते म्हणतात त्यांची वृत्ती अतिशय वाईट असते, येणारे लोक नियम अजिबात पाळत नाहीत, त्या जागी कचरा करून ठेवतात, कधीकधी त्यांचे बिल्सही भरत नाहीत, त्यांची वृत्ती उपद्रवी असू शकते. आणि खरंच माझ्यासाठी हे खूप दुःखदायक आहे की तुम्ही ख्रिस्ती आहात आणि ख्रिस्ती माणसाची सामान्यांसमोर एक प्रतिमा आहे आणि आपल्याला माहिती आहे की प्रत्येकजणच नाही, पण आपण व्यस्त व्हायची गरज आहे ती वृत्ती बदलण्यासाठी. आणि म्हणून आपण आदरभावाच्या बाहेर असतो तेव्हा कष्ट घेतो जास्त त्या स्थानाची काळजी घेण्यासाठी, लोकांसोबत चांगला संपर्क साधण्यासाठी, ते जे सांगतील ते करण्यासाठी. आणि मग आपल्याला सुसंगती मिळते. आणि खरंच खरंच चांगली बातमी म्हणजे की हे कोणीतरी म्हणतं की खूप छान आहे की तुम्ही इथे आहात, आणि आपण खात्री करायला हवी की आपण तसे आहोत. आपली अशी वृत्ती असता कामा नये की मी इथे आहे तर सगळ्यांनी आता माझं ऐकायला हवं, नम्र व्हायला हवं, कारण तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे, मी या पदावर आहे आणि मला हे सांगू नका मला हे जमणार नाही, मला ते सांगू नका मला ते जमणार नाही. बऱ्याचदा असं होऊ शकतं की त्यांना हे जमणार नाही, त्यांना ते जमणार नाही, असं होऊ शकतं. आणि तुम्हाला असं वाटेल की बापरे जोरात ओरडतो मी आता, पण तुम्ही म्हणायला हवं ठीक आहे, देवाची स्तुती कर, आमेन. म्हणजे असं नाही की आपण ते पुढे ढकलायला हवं, पण आपण त्यांच्याही समस्या या जाणून घ्यायला हव्यात. तर आपल्याकडे हा राजा आहे. आता मी जरा लवकर संपवते. तर आपल्याकडे हा राजा आहे ज्याचं युद्ध झालं, त्याने देवाचा धावा केला, देवाने त्याला विजय दिला आणि तो काही काळासाठी ठीक होता, पण मग त्याचं मन अहंकारी झालं, कारण सगळे लोक त्याची स्तुती करत होते, कौतुक करत होते. एक सांगू का, जर तुम्ही अशा पदावर आहात जिथे तुम्हाला लोकांकडून कौतुक मिळतंय, तेव्हा तुम्हाला कळायला हवं त्याचं काय करायचं आणि वळून ते देवाला द्यायला हवं तुम्ही. कारण जेव्हा तुम्ही विचार करायला लागता, ओ हो, तुम्ही स्वतःला खाली खेचत असता. मग तो आजारी पडला, त्याने देवाचा धावा केला, देवाने त्याला बरं केलं, पण तुम्ही पुढे जाऊन वाचलं तर त्याचा गर्व वाढायला सुरुवात झाली. गर्विष्ठ मन. आता मी तुम्हाला एक वचन वाचून दाखवणार आहे जे माझ्यातल्या जीवित उजेडालाही घाबरवतं. दुसरा इतिहास 32:31. तरी पण बाबेलच्या अधिपतींनी देशात घडलेल्या चमत्काराविषयी चौकशी करावयास वकील पाठविले, तेव्हा त्याची पारख करावी व त्याच्या मनात काय आहे ते जाणावे म्हणून देवाने त्या सोडिले, म्हणून देवाने सोडिले. ते मला घाबरवतं विचार करायला की देवालाही कुणाचा वीट येऊ शकतो. तो म्हणाला, तुला वाटतं ना तूच सगळं काही करतोयस? असू दे, तुला वाटतं ना तूच सगळं करतोयस, चल पाहूया जरा की तुझ्यात ते करण्याची हिंमत आहे का. सगळ्यात वाईट परिस्थिती आपल्यावर ती असेल जेव्हा देव आपल्याला एकटं सोडेल, आणि ती परिस्थिती खरंच खूप वाईट असेल. आता बायबलमध्ये अजून एक राजा आहे जो याच्या इतकाच मूर्ख आहे, त्याचं नाव आहे नबुखदन्नेसर. दानियल अध्याय 4. चला शिकूया त्या चुकांतून ज्या काही लोकांनी केल्या. आमेन. वचन 1. <laughs> नबुखदन्नेसर राजा याचकडून सर्व पृथ्वीवर राहणाऱ्या सर्व लोकांस, सर्व राष्ट्रांच्या व सर्व भाषा बोलणाऱ्या लोकांस तुमचे कल्याण असो. परात्पर देवाने जी चिन्हे व जे अद्भुत चमत्कार माझ्या संबंधाने दाखविले ती विदित करावी हे मला बरे वाटले आहे. वचन 2, तो चांगलं करतोय, तो अजूनही चांगलं करतोय. त्याची चिन्हे किती थोर, त्याच्या अद्भुत चमत्कारांचा प्रभाव केवढा, त्याचे राज्य सर्वकालचे आहे व त्याचे प्रभुत्व पिढ्यानपिढ्या राहणारे आहे. वचन 4 मध्ये आपल्याला देवाला श्रेय देण्याचे परिणाम दिसतात. मी नबुखदन्नेसर आपल्या गृहात चैनीत होतो, आपल्या मंदिरात समृद्ध होतो. वाव, तो खूपच छान करतोय. त्याला फक्त 12 महिने लागले, जे इथे 30व्या वचनात उल्लेख केलेले आहे. जोवर आपल्याला मिळतं वचन 30 किंवा वचन 29, 12 महिन्यांच्या शेवटी तो एकदा बाबेलच्या राजवाड्याच्या गच्चीवर फिरत होता आणि राजा म्हणाला, दानियल 4:30, हे थोर बाबेल नगर राजनिवासासाठी माझ्याच पराक्रमाने व माझ्या प्रतापाच्या वैभवासाठी मी बांधिले आहे ना, माझ्या प्रतापाच्या वैभवासाठी मी बांधिले आहे ना. बघा, तुम्हाला दिसलं सगळं कसं बदललं 30 वचनांमध्ये, फक्त 12 महिने. चला आता फक्त 12 महिन्यांच्या प्रगतीनंतर देव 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 गेलं आणि आता तिथे मला मला माझं मी मी आलं. आणि तुम्ही जर ही पूर्ण गोष्ट वाचली तर तुम्हाला कळेल, म्हणजे या माणसाचा अंत रानावनात रानटी प्राण्यासारखा जगून झाला. म्हणजे तो वचनात इतका मुरला की ते जरा अतीच झालं. आमेन.
आणि मग त्याच्या डोक्यात थोडा प्रकाश पडल्यावर त्याला कळलं, शेवटच्या काही वचनात ते वचन 37, आता मी नबुखदन्नेसर स्वर्गीच्या राजाचे स्तवन करीतो, त्याचा जय जयकार करीतो, त्याचा महिमा वर्णितो, कारण त्याची सर्व कृत्ये सत्य आहेत, त्याचे सर्व मार्ग न्याय्य आहेत, जे अभिमानाने चालतात त्यास त्याला नीचावस्थेत लोटिता येते. त्याला ते पहिल्याच वेळेत मिळाले. पण याच्या मध्यात दानियलला एका स्वप्नाचा अर्थ सांगण्यासाठी बोलावले जे राजाला पडले होते, आणि त्या स्वप्नात दानियलने अर्थ सांगितला. तो म्हणाला, वचन 24, तर आपण मध्यात आहोत. एक सांगू, त्याने बरोबर सुरुवात केली, त्याने अंत वाईट केला. आपण इथे मध्यात आहोत, त्याचा इशारा मिळतोय. एक सांगू, देव आपल्याला इशारा देतो. बघा, देव तुम्हाला कधी म्हणालाय का स्पष्टपणे वृत्ती सुधारा? <laughs> चला आता वृत्ती सुधारा. बघा, खरंच जर तुम्ही थांबलात आणि विचार केलात, आपण कोण आहोत इतरांना क्षमा करायला नकार देणारे? म्हणजे चला आता आपल्या लक्षात येतं का दररोज किती वेळा देवाला आपल्याला क्षमा करावी लागते? आणि आपण म्हणतो ठीक आहे, मी तुला माफ नाही करणार, हे बरोबर नाही, तू असं करायला नको होतंस. हे लक्षात घ्या की जर आपल्यावर देवाची दया नसती तर आपण कुठे असतो आणि किती वेळा रोज तो आपल्याला ती दया देत असतो. चला आता, पचवणं कठीणच आहे जरा हे, पण ठीक आहे. वचन 24, हे राजा, याचा अर्थ असा आहे, माझा स्वामी राजा याच विषयी परात्पर देवाचा ठराव हा आहे, तुला मनुष्यातून घालवून देतील, तुला बैलाप्रमाणे गवत खावे लागेल. तर दानियल हे खोटं बाहेर काढतोय, हेच आहे जे तुझ्यासोबत घडणार आहे. पण तो त्याला सांगतो की तो त्याची पूर्तता कशी करेल. त्याच्याकडे या गोष्टी वळवण्याची संधी ही आहेच. मी तुम्हाला आज इथे प्रवचन देते कारण तुम्ही वाईट दृष्टिकोनात अडकले आहात आणि मी सांगते त्यातून बाहेर पडण्याची संधी आहे. त्यासाठी स्वतःला नम्र करा आणि देवाने ते करण्याआधी आपण स्वतःच करायला लागा. स्वतःसोबत संवाद साधा, स्वतःला विचारा इतर लोकांबद्दल कसा विचार करतोय, स्वतःला विचारा इतरांना कसं वागवतोय, विचारा स्वतःला अगदी तुमच्या संभाषणातही किती वेळा तुम्ही मी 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 मलाबद्दल बोलता देवाविषयी बोलण्याऐवजी. खरंच, आमेन. पण इथे तो त्याला सांगतो आणि मला वाटतं हे सुंदर आहे. तो म्हणतो वचन 27, म्हणून हे राजा माझी मसलत तू मान्य करावी, तू पाप सोडून धर्माचरण करावे, देवासोबत उभं राहून नैतिक आणि आध्यात्मिक सचोटी आणि सर्व क्षेत्रात आणि नात्यात न्याय्यपणा. आणि इथेच हाच तो भाग आहे जिथे मला तुम्हाला न्यायचे. अशाने कदाचित तुझे स्वास्थ्य अधिक काळ राहील आणि अधर्म सोडून गरिबांवर दया करावी. आता मला माहिती आहे तुमच्यापैकी काही काल इथे नव्हते. एक गोष्ट जी मी सांगितली ती आज मला पुन्हा सांगायची आहे, ती म्हणजे मला वाटतं की हे अशक्य आहे की देवाच्या खऱ्या प्रेमात तुम्ही चालताय, पण जर तुम्ही स्वतःच्या मनाचं रक्षण केलं नाही आणि योग्य परिस्थितीत ते ठेवलं नाही.
आणि यात सगळ्यात महत्त्वाचं आहे, पहिली गोष्ट या सगळ्याचा शेवटचा निकाल म्हणजे आपण प्रेमात चालायला लागू. बघा, मला माहीत नाही तुमचं ध्येय काय आहे, पण जर प्रेमात चालणं नसेल तर मला वाटतं तुम्ही तुमचं ध्येय आजच बदला. तुम्ही म्हणाल माझं ध्येय आहे की मला स्वतःचा व्यवसाय हवा आहे. ठीक आहे, एक सांगू, हे ते ज्याबद्दल तुम्ही पहिल्यांदाच मागू नये. <laughs> मला लोकांना मदत करायची. तुम्ही म्हणाल मलाही लोकांना मदत करायची, मला देवावर प्रेम करायचंय, लोकांवरही करायचंय, आणि एक सांगू, मला स्वतःचा व्यवसाय करायचाय. मला वाटतं हेच ते साधन जे ते करायला मला मदत करेल, पण माझं ध्येय आहे लोकांना मदत करणं. लोक मला सतत विचारतात आणि माझ्या मते ते सेवा कार्यातल्या लोकांबाबतीतही हेच करतात. ठीक आहे, तुमचं स्वप्न काय, दूरदृष्टी काय? खूप केलंस तू जॉयस, अजून अजून असं काय आहे जे तुला करायचंय? आणि एक सांगू, मला फक्त एकच उत्तर मिळालं आणि मला ते बहुधा मागच्या 10-12 वर्षांपासून मिळतंय आणि लवकर मिळालं असतं तर बरं झालं असतं, कारण ते बरोबर आहे. एकच गोष्ट जी मला माहिती आहे, जी त्यांना सांगायची आहे, मला लोकांना मदत करायची आहे. मला खरंच काळजी नाही वाटत ते कसं करेन. मला लोकांना मदत करायची आहे. जर तुम्हाला माझं प्रवचन हवंय, मी तुमच्यासाठी प्रवचन करीन. जर तुम्हाला मी मिठी मारायला हवी आहे, मी तुम्हाला मिठी मारेन. मी जर कुणाचं भाडं भरू शकले कारण ते त्यांच्या घराला मुकतील मग, तर मी ते करेन. मी जर जगभरात जाऊन भुकेल्या, एकट्या, दुःखी, फसवल्या गेलेल्या लोकांसमोर उभं राहून त्यांच्यासोबत देवाचं प्रेम वाटून घेऊ शकले तर मी ते करायला तयार आहे. मला ते करायला आवडेल नक्कीच. मला फक्त लोकांना मदत करायची आहे. चला स्वतःच्याही वर जाऊया आणि देवाने जे करण्यासाठी बोलावलं ते करूया आपण. आणि खरंच तुम्ही जर त्यासाठी बघत असाल, तुम्ही ते सगळं देवाच्या वचनात बघू शकाल. तुम्ही बघाल ते सगळीकडे. तो म्हणतोय, बघ तू देवाच्या विरोधात काही करू पाहतोयस, आता तू वाहत जातोयस, देव तुला इशारा देतोय. त्याने या राजाला एक स्वप्न दिलं, ते स्वप्न भयानक होतं आणि म्हणून तो दानियेलाकडे गेला, कारण त्याने ऐकलं दानियेल स्वप्नाचा अर्थ लावू शकतो. दानियेल म्हणाला, हे असं आहे की या गोष्टी बदलायला तुझ्याकडे संधी आहे. स्वतः नम्र हो, देवाचा गौरव कर आणि दाखव तुझा सज्जनपणा, तुझं चांगलं मन दाखव, मदत करून गरिबांना, गरजूंना आणि पीडितांना. एक सांगू, प्रेमाबद्दल बोलणं मी खूप वेळा ऐकलंय. यापुढे मला बोलणं ऐकायचं नाहीये नुसतंच, तर मला काही कृती बघायची आहे. तर बायबल म्हणतं की देव माणसाचं मन पाहत असतो आणि म्हणूनच आपण लक्षात घ्यायला हवं आपलं मन कोणत्या परिस्थितीत आहे. बघा, आपण वैषयिक मनाच्या परिस्थितीबद्दल बोललो, पण आध्यात्मिक मनाच्या परिस्थितीबद्दल नाही. तुमचं मन शुद्ध आहे का? त्यात कडवटपणा आहे का? त्यात पारख आणि समीक्षण आहे का? ते आनंदी आणि शांत आहे का? आपण खात्री केली पाहिजे आपलं मन चांगल्या परिस्थितीत असेल. मला वाटतं ते देवासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते मदत करतं नक्कीच, ते मोठ्या प्रमाणात आपल्या आनंदात. धन्यवाद, देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.